मित्रांनो, शेळी पालनामध्ये आणि दुग्ध व्यवसायामध्ये एक सगळ्यात मोठी अडचण असते आपल्याकडे. आपल्याला जो काही जनावरांच्या गव्हाणीमध्ये शिल्लक राहिलेला जो चारा असतो, आपण कुट्टी करून टाकलेला म्हणा किंवा कुटार म्हणा, तर ते सगळं आपल्याला वापस उकिरड्यामध्ये नेऊन टाकण्यासाठी, त्याचबरोबर ज्या जनावरांच्या लेंड्या पडलेल्या असतात आपल्या शेळ्यांच्या, त्या लेंड्या झाडून काढल्यानंतर त्या ढिगल होते मोठा, मग ते टोपल्यानं नेऊन टाकावं लागतं. अशा वेळेला काय होतं, पावसा पाण्याच्या दिवसामध्ये आपले जे कामगार आहेत ते कंटाळा करतात किंवा त्यांना तेवढं वजन व्हायला पण जड जातं. म्हणून काही काही कंपन्या आहेत ज्या अतिशय सुंदर पद्धतीनं ह्या स्वरूपामध्ये इथं आपल्याकडं काही नवीन वस्तू किंवा गाडा पद्धत थोडक्यात तयार केल्या आहेत. आता निधी गोट फार्मवर आलो होतो निखिल सरांच्या, तिथं ही सगळ्यात चांगली मला वस्तू वाटली होती. एक trolly टाईपमध्ये आहे, पण हँडमेड म्हणजे हातानं वापरायच्या, याच्यात सिंगल टायर आहे आणि तुम्हाला फक्त एकदा सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीच्या पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही हा गाडा व्यवस्थित कॅरी करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला 2-3 वापर करता येतील. पहिला वापर म्हणजे तुमच्या जनावरांच्या जेवढ्या लेंड्या आहेत किंवा जे तुमच्या गव्हाणीमध्ये जनावरांच्या शिल्लक राहिलेला जो कुटार किंवा जे काय तुमचं शिल्लक राहिलेलं खाद्य आहे ते सगळं जमा केलं जातं. कारण नवीन टाकायचं म्हणल्यावर आपल्याला ती गव्हाण साफ करून घ्यावी लागते आणि अशा वेळेला त्या टोपल्याने, छोट्या टोपल्याने आपला कामगार कंटाळा करतो नेहमी नेहमी वाहण्यासाठी. तर ह्या ट्रॉलीमध्ये जमा करून ठेवायचं जेवढं काय आहे ते, आणि जमा करून घेतल्याच्या नंतर हे तुम्हाला एकदा ज्याच्यामध्ये नाही जरी म्हणलं तर तुमचे 10-12 टोपले आरामात बसतात आणि हे उकिरड्यापर्यंत आपल्याला नेण्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीमध्ये सिंगल टायरवरती आणि हवेचं प्रेशर असलेलं मजबूती आहे. तर अशा स्वरूपाची ही trolly आहे, हातानं वापरायची. याला 2-3 वैशिष्ट्य म्हणजे सिंगल टायर असल्यामुळं तुम्हाला जास्त काही फार जास्त वेगळं म्हणजे खर्चिक पद्धत नाही आहे. दुसरं म्हणजे इथं एकदम व्हर्जिन प्लास्टिक म्हणजे चांगल्या क्वालिटीचं, उत्तम क्वालिटीचं प्लास्टिक वापरलेलं आहे. त्या प्लास्टिकमुळं फायदा असा आहे की तुम्हाला कसल्याही स्वरूपाचं याला गंजण्याची भीती नाही आहे. पत्रा जर असेल तर गंजू शकतो, म्हणून तो एक वापर आहे. तिसरं म्हणजे याला स्टँड आहे व्यवस्थित आणि मजबूती आहे. कोटिंग वगैरे पावडर कोटिंग असल्यामुळे काही गंजण्याचा काही विषय नाही आहे. सोप्या आणि साध्या पद्धतीतली आहे. ऑर्डर करण्यासाठी मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे निखिल सरांचा किंवा निधी गोट फार्मचा मी मोबाईल नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे. निधी गोट फार्मवरती ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध आहेत. एकदम साधी आणि सोपी trolly वाटली म्हणून तुमच्यासाठी व्हिडिओ करून बनवलेला आहे. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि जर घ्यायची असेल तर ऑर्डर करा. निखिल सरांच्या निधी गोट फार्मवरती हे उपलब्ध आहे. धन्यवाद.